डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी समतेचा संदेश दिला. संविधानाच्या माध्यमातून समानतेचा आणि मानवतेचा संदेश दिला. अशा थोर महापुरुषाचं कार्य आदर्शवत असून सदैव प्रेरणादायी आहे, असं प्रतिपादन अनिल कांबळे यांनी केलं. नरंदे हायस्कूलमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीनिमित्त ते बोलत होते. पुढे बोलताना त्यांनी ऐतिहासिक माणगाव परिषद याबद्दल विशेष माहिती सांगून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, राजर्षी शाहू महाराज यांच्यामधील परिषदेतील संवाद सांगितला. तसेच परिषदेतील ठरावसुद्धा सांगितले. कार्यक्रमाच्या सुरुवातीला प्रमुख वक्ते अनिल कांबळे, व्हाईस चेअरमन रत्नापना कुंभार, सहकारी सूतगिरणी मजले यांच्या शुभ हस्ते आणि मान्यवरांच्या उपस्थितीत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचं पूजन करून पुष्पहार अर्पण करण्यात आला. काही विद्यार्थ्यांनी आपले विचार व्यक्त केले. प्रसंगी मुख्याध्यापक BS Khot यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि त्यांचं कार्य विशद केलं. याप्रसंगी जितेंद्र चोकाकर, संचालक देशभक्त रत्नापना कुंभार, सहकारी सूतगिरणी चिंतामणी निर्मळे, दिलीप जाधव, माजी सरपंच मजले शाळा समिती चेअरमन हर्षवर्धन दादा देशमुख, मुख्याध्यापक BS Khot यांच्यासह सर्व शिक्षक व विद्यार्थी उपस्थित होते. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन SR Shinde यांनी केलं, तर आभार PR कुंभार यांनी मानले. मराठी कुंभोज प्रतिनिधी, मराठी S news.